तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जमाल पब्लिक पहिल्या चॅनल स्वागत आहे aakashsindhivlogsला. तर मित्रांनो, आज आहे आठ मे, आठ मे हजार दोन हजार पंचवीस वार आहे. मला वाटतं आज आहे एक मिनिट, बुधवार गुरुवार असेल आज, तर गुरुवार वार आहे. तर आज सगळ्यात पहिलं आता आपण चाललो आहे जगदंबेचे दर्शन करायला. तर आज लवकर चाललो कारण आपल्याला जायचं एक वाजता, एक सव्वा एक वाजता लग्नाला. तर कुठं कोंबेस फाटलं तर कुणाचं लग्न? तर आपले मित्र चेतन काय असतं, त्याचा मागचा व्हिडिओ मी त्याचा पी ए झालतो, म्हणजे मस्ती केली आम्ही त्यांच्या बहिणीचं, म्हणजे आपल्या बहिणीचं लग्न आहे म्हणजे. तर आपण आज लग्नाला जाणार आहे, तर बघूया लग्नात म्हणजे कसं लग्न आहे. कुंभेज फाट्यावर आपण पहिल्यांदा लग्नाला चाललोय. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. अहो, ते म्हणले नाही होय. हम्म.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर मित्रांनो, आता आपण देवीला आलोय, तर आपण व्हिडिओ कशामुळे करतो? तर आपण आलोय लखन कोठावळे संघ. तर विचार करू शकतो मी किती लवकर आलोय. ही सदा कदा मोबाईलवर काय असतो काय माहित, मला वाटतं दिशा संघच बोलतोय का दुसरं कोण आहे? सदा कदा मोबाईलवर, देवाच्या दारात मोबाईलवर काय जरी असलं तर कसं रे तू हुशार व्हायचं रे? कसं म्हणजे कसं तुझं लग्न जमलंय रे? उदाहरण दे रे, तू लग्न कसं काय जमलं तुझं? एवढं मोबाईलवर बोलतोय, काय करतोय काय माहित. प्रदीप भाऊ चाललेला आहे, कुठं चाललाय? कुठं जाऊ आहे?
उमर का उमर का
आ तोंडात काय घातले? चांगल्या घरचा पोरगा आहे की शेतकरीचा? हा, शेतकरीचा पोरगा असून असं तोंडात घेतात?
भाऊ प्रवीण भाऊ, स्वतः प्रवीण भाऊ
हा होय, तोंडात काय घालून ठेवलंय?
आहे युट्यूबला पान खाल्लंय, पान. युट्यूबला आहे आता.
बघू आकर, पान आहे का गुटखा आहे का माव आहे? हा, चांगल्या घरचा पोरगा आहे की बापाने चांगली गाडी घेऊन दिली लाल कलरची.
ए, स्वतः घेतली बापा घेतली नाही.
बापाने जन्म दिलाय का नाही?
कुठं झालंय? शूट झालंय
जन्म दिलाय म्हणून घेतली ना, का फुकट घेतली?
भाऊ. प्रत्येक जगता फोटोग्राफर आहे, सिनेमाटोग्राफर आहे, प्रोफेशनल.
जेट आहे जेट. ओंकार आणि कुठं चाललंय?
केक खायला
कुठं चाललाय ते सांग.
भावीच्या लग्नाला आपलं किती अं, चेतनच्या बहिणीच्या लग्नाला
भावेश, मग केक कशाला घेतलंय?
खायला. आपलं गाडीत बसून आता मस्त केक दाखवतो त्यांना, गाडीत बसताना खाताना दाखवू.
दाखवू. आणि आता चाललोय आम्ही कुंभेज फाट्याला. जसं तुम्हाला काय सांगितलं, आज लग्न आहे आपल्या मित्राच्या बहिणीचं, म्हणजे आपल्याच बहिणीचं. तर आपण चाललो आता लग्न मस्त आवरून बिवरून झालंय.
तर नवरदेव तिकडला बाहेरचा आहे, तर मोठं त्यांचं मिरवणूक आहे तिकडे गेल्यावर.
मिरवणूक नाही,
मिरवणुकीच ना काय राहणार वरात वरात तीच तीच मिरवणुकीच वरात काय
वरात वरा वरात मिरवणूक म्हणजे जयंतीसारखी झाली ते काय जयंती बियंती काय तिच्या.
असं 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 <laughs> थोडक्यात जयंतीच म्हणायचं त्यांच्या आज लग्न म्हणजे.
तर चला डायरेक्ट भेटूया आपण कुंभेज फाट्याला. तर आपलं
ते नाही ते नाही ते नाही.
हे आता एक केक आहे, त्याच्यानंतर हे केकचं चिकरपट्टी काढतो.
चिकटपट्टी काढतोय ओंके आता.
ही घ्या, चिकरपट्टी काढून घ्या. तर हा हा आहे आमचा रेड वेल्वेट केकीजवाल्याचा एक ब्रँड आहे.
केकीजवाल्याचा रेड वेल्वेट पेस्ट्री
तुम्ही एक एक वेळेस त्याला भेट देऊन बघा केक कसा लागतो. अवश्य एक वेळेस द्या भेट.
दे इकडे चल. तुझं एक आहे, माझं एक आहे आणि मोहनचं एक आहे.
टेस्ट हां टेस्ट करून बघतो, तुम्हाला टेस्ट सांगतो कसे आहे ते. नाही घ्या.
बर, त्याच्यानंतर मग आम्ही खातो. हा, तोपर्यंत तू खा अगोदर.
हां, हे मोहनचा आहे ना, नाही ते ह्याच्यामध्ये ठेवतो.
मोहन गाडी चालतो, तू खा अगोदर.
हे हे चम्मच तुमचा घ्या.
टेस्ट करून दाखव.
टेस्ट करतो मी, बघा तुम्ही केक. एक मिनिट, काय केक आहे का काय?
पेस्ट्री पेस्ट्री कशी वाटली?
सुंदर, एक नंबर आहे टेस्ट.
त्यात आम्ही पेस्ट्री पेस्ट्री खातो आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतो कोमेज फाट्याला. चला
एक समोर त्याला जवळ कर. हा हा लग्नाला.
तर मित्रांनो, सगळं लग्न बिग्न मस्तपैकी बाहेर जेवण बिवण करून आता आपण चाललोय कुठं? तर आपण चाललोय असे कचऱ्यातनं जिमला. तर ही सगळी स्वच्छता करावं अशी नगरपालिकेला कडकडीची विनंती. तुम्ही कचरा बघा रे, कचरा लेकरं बिकरं इथं जातात माणसं इथे. आपलं मेन हायवे म्हणजे खेडेगावातनं जात नगरला जायला रस्ता, हे बघा सगळं कचरा. तर नगरपालिकेला एकच म्हणणं आहे की एवढं स्वच्छ करून घ्या. आम्ही जिमला चाललोय, जिमला जाताना लई किडे बिडे असतात रे बापा तोंडाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.